नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे, कारण की मला एका ताईंची कमेंट्स आली होती. ॲक्च्युली खूप आधी कमेंट आली होती त्यांची, पण मी त्यावरती व्हिडिओ बनायला खूप लेट झाले आणि त्यानंतर मी पुन्हा लाईव्ह सेशन घेतलं, त्यामध्ये पण त्या ताईंनी पुन्हा मला रिक्वेस्ट केली की व्हिडिओ बनवा म्हणून. तर त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला लावते इथं. रेखा भावसर म्हणून त्या ताईंचं नाव आहे. वर्षाताई, वयस्कर बायकासाठी कॉटनच्या ब्रा कशा पद्धतीने शिवायच्या तो व्हिडिओ बनवा प्लीज. तर त्यांची रिक्वेस्ट होती, त्यामुळेच मी आपला आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ब्रा कशी शिवायची याबद्दल. म्हणजे ज्या ताईंना हवा असेल हा व्हिडिओ तर नक्कीच त्या ताईंना ह्या व्हिडिओचा यूज होणार आहे. शक्यतो तरी आपण विकतच म्हणजे रेडीमेडच ब्रा वापरतो शक्यतो, innerwear म्हणा कुठलेही, पण ज्या ताईंना हवा असेल घरच्या घरी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची ब्रा, तर त्यासाठी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. आणि न टोचणारे आहेत, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळात झटपट शिवून तयार होत्या. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवायचे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीचे स्पोर्ट्स ब्रा बघणार आहोत, जे की सर्वांच्या साईजसाठी उपयोगी असेल अशा पद्धतीने. ठीक आहे, मी ते टी शर्ट घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, ओल्ड टी शर्ट्स वगैरे. आणि हा बघा असा स्ट्रेचेबल आहे. ठीक आहे, आणि हाच कपडा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून टाकून घ्यायचा आहे. तर टी शर्ट मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जो बॉटमचा भाग आहे तिथूनच आपल्याला ब्राचं माप घ्यायचं आहे, म्हणजे बॉटमला आपल्याला डबल फोल्ड करण्याची पण गरज नाही. ठीक आहे, म्हणजे टी शर्टला ऑलरेडीच डबल फोल्ड केलेलं असतं. आता ही ब्राची पण मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि जी गळ्याची बाजू आहे ती फोल्ड बाजूच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे आणि इकडं जो आहे तो मुंड्याचा आकार आहे. ठीक आहे, तर जशीच्या तशीच मी इथे मार्किंग करत आहे आणि इकडनं आपल्याला साधारणतः एक इंच वाढवच मार्किंग करून घ्यायची, कारण की आपल्याला हा कपडा नंतर डबल फोल्ड करायचा आहे. त्यासाठी आता मला या ब्राचा गळा थोडा वाढव घ्यायचा आहे, कारण की जी रेडीमेड ब्रा आहे तिचा थोडा जास्त वरती, त्यामुळे मी इथे गळ्याची मार्किंग नाही केलेली, गळ्याची मार्किंग मी नंतर करणार आहे. ठीक आहे, कारण की हा जास्त वरती होता त्यामुळे मला थोडासा खाली घ्यायचा होता. तरी मी माझ्या स्वतःच्याच मापावरती शिवत आहे. तर बघा जसं मार्किंग होती म्हणजे गळ्याची मार्किंग मी थोडी आतून केलेली आहे आणि ही जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आणि या मागच्या आणि पुढच्या दोन्ही पण भागाची सोबतच आपली कटिंग होणार आहे. जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळात आणि खूप सुंदर अशी आपली ही ब्रा बनवून तयार होते, म्हणजे कम्फर्टेबल वाटते. तर बघा जशी मार्किंग केली तशीच मी कट पण करून घेतलेली आहे आणि कटिंग केल्याच्या नंतर आपले हे दोन पार्ट तयार झाले. तर बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने आणि मध्यभागी जो गळ्याची कटिंग आहे ती आणि या बॉटमच्या साईडने आपल्याला वेगळं काही करण्याची पण गरज नाही. आता यानंतर आपल्याला कडेकडेने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या बाजूने पण, तर मी तुम्हाला करून पण दाखवते आणि स्टिच पण करूया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या साईडने पण आणि दुसऱ्या मुंड्याच्या बाजूने पण.
तर मी सर्वात अगोदर गळ्याच्या साईडनेच डबल फोल्ड करून घेत आहे. आणि जर तुमची टी शर्टवरती टीप बसत नसेल तर तुम्हाला न्यूजपेपर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जिथं आपण स्टिच करत आहोत तिथे त्यावरती नंतर बरोबर टीप बसते. माझी पहिल्यांदा ना काही ठिकाणी अशी म्हणजे टीप आलीच नव्हती, म्हणजे मोठा टाका आला होता, काही ठिकाणी व्यवस्थित आली होती, काही ठिकाणी टीप आली नव्हती. पण नंतर मी त्यावरती पुन्हा डबल टीप मारली तर एकदम परफेक्ट आली. म्हणजे मशीन फास्ट चालवली ना तर टी शर्टवरती टीप चांगली होती माझ्या मशीनवर तरी. आता इथे लाईट नव्हती त्यामुळे मी इथे फूटवरतीच शिवत आहे, म्हणजे पहिली टीप तरी मी फूटवरतीच तया शिवत आहे या गळ्याची डबल फोल्ड. आणि जिथे मोठा टाका आलेला होता तो धागा पण मी कट करून घेत आहे. ठीक आहे, तुम्हाला जवळून पण दाखवतच आहे. अशा पद्धतीने काही काही ठिकाणी खूप मोठा मोठा टाका आलेला होता. आता यावरती आता आपण पुन्हा डबल टीप मारून घेऊ, म्हणजे ती एकदम व्यवस्थित राहील. तर पहिल्या वेळेस टीप थोडीशी कुठे कुठे धागा सोडून आली होती, नंतर मी पुन्हा डबल टीप मारली त्यावेळेस एकदम परफेक्ट अशी टीप आलेली होती आपल्या या टी शर्टवरती पण. ठीक आहे, तर अशा पद्धतीने गळ्याला टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपण मुंड्याचा जो आकार आहे तिथे पण डबल फोल्ड करून दोनही साईडने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर हा एक पार्ट मी करून दाखवला. अशाच पद्धतीने आपला जो दुसरा पार्ट आहे त्याला पण आपण गळ्याच्या साईडने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मुंड्याच्या बाजूने पण डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, जसं आपण या पार्टला केलं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, जवळून पण दाखवत आहे, टीप एकदम व्यवस्थित आली. आता दुसरा पार्ट पण मी अशाच पद्धतीने तयार करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडला पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, तुमच्या जर कापडावर टीप बसत नसेल तर तुम्ही न्यूजपेपर टाकून पण स्टिचिंग करून घेऊ शकता. आता ही राईट साईड आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि दुसऱ्या पार्टची पण दोन इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही शोल्डर आहेत ते अगोदर जोडून घ्यायचे आहे आणि नंतर हा जो कडेचा पार्ट आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगोदर शोल्डर जोडून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. इकडच्या साईडचा पण सेम अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर दोनही साईडने मी इथे डबल डबल टीप देऊन घेतलेली आहे. आता या दोनही कडेकडेने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, इथपासून आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. तर इथे तुमचं जे काही छातीचं माप असेल ते इथे तुम्ही टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बघून घ्यायचं आहे चेक करून. तर सतरा आहे माझं, म्हणजे च-, चौतीस छातीचं माप आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुम्ही ज्या मापाची शिवत असाल त्यानुसार तुम्ही इथे माप टाकून घ्यायचं, बघायचं परफेक्ट आहे की नाही. तर मी बरोबर माप टाकून घेतलेलं आहे. लॉकच्या टिपा पण देऊन घेतले, एक्स्ट्राचा पार्ट पण कट केलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे आणि इथे पण अशा शोल्डर आणि साईडला अशा या टिपा मारून घेतलेल्या आहे. आता आपण हा पार्ट राईट साईडला टर्न करून घेऊया.
आणि बघा स्पॉट ब्रा आपली खूप सुंदर अशी बनून तयार झालेली आहे. जास्त वेळ पण नाही लागला, अगदी झटपट आपली अशी ब्रा बनून रेडी झालेली आहे. ठीक आहे, जशी आपल्या अगोदरची होती सेम त्याच पद्धतीने. आणि ही बॅक साईडने पण बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इलास्टिक घालू शकता, पण मी इथे स्ट्रेचेबल कपडा घेतलेला आहे, त्यामुळे हा ऑलरेडी ताणता कपडा आहे. ठीक आहे, टी शर्टचा कापड आपण यासाठीच घेतलेलं होतं. तर मी ह्याच मापावरती शिवली होती, जशी आपली या अगोदरची ब्रा होती सेम या मापावरती आपण ही शिवून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने आपली ब्रा शिवून तयार झाली. जशी आपण ही शिवली होती म्हणजे रेडीमेड ब्रा आहे, ह्याच मापावरती आपण ही ब्रा शिवली होती. फक्त मी याचा गळा थोडासा खाली घेतलेला आहे, कारण की याचा गळा वरती होता, त्यामुळे तुम्ही हवा तर जसाच्या तसा घेऊ शकता. आणि दोन्ही साईडने बघा आपण अशा पद्धतीने गळ्याचा आकार दिलेला आहे. ठीक आहे, आणि इथे पण आपला गळ्याचा आकार वेगवेगळा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा ब्राचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्यासाठी हा थोडा जरी युजफुल वाटला असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.